नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळसेवा भरती आणि अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी या दोन भरतीमध्ये नेमका अभ्यासक्रमामध्ये फरक काय आहे. तर तुमचा जो अभ्यासक्रम आहे, मराठी 10 मार्काला आहे, इंग्लिश 10, गणित बुद्धिमत्ता 20, सामान्य ज्ञानचे 20 प्रश्न असणार आहेत, त्यानंतर गणित आणि बौद्धिक चाचणीचे 20 आणि ICDS पोषण अभियान आणि कम्प्युटर असे एकंदरीत 40 प्रश्न 80 गुणांकरिता. हा झाला सरळ सेवेचा. या ठिकाणी अंतर्गतकरिता कम्प्युटर विषय नाही आहे. कम्प्युटरचे जे 10 प्रश्न आहेत 20 गुणांचे, त्यामध्ये मराठीचे 10ऐवजी 20 प्रश्न डिपार्टमेंट एक्झामकरिता असणार आहेत. तर आपण अगदी बेसिकपासनं हे सर्व विषयाचे टॉपिक सुरू करत आहोत. येणाऱ्या 1 जानेवारी 2026पासनं यामध्ये मराठी, इंग्लिश प्रत्येक विषयाचे पहिल्यापासून आपण घेतोय. तर तुम्हाला एक चांगली 2026मध्ये ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण 2000 हे येणारं वर्ष हे भरती वर्ष म्हणून राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे. कारण तर मोठ्या प्रमाणामध्ये जे रिक्त पदे आहेत, मनुष्यबळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये अभाव आहे, शासकीय कामकाजामध्ये अडथळा निर्माण होत आहे. तर वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधील हे पदं भरली जाणार आहेत. तर तुमचं जे ICDS आहे डिपार्टमेंट, यामध्ये सुद्धा एक वर्षापासनं ही डिपार्टमेंटची जाहिरात आलेली नाही आणि सरळ सेवेची 102ची आलेली आहे, परंतु त्यामधले सुद्धा 128 पदे रिक्त आहेत. तर त्याच्या मुली लास्ट इयरला आहेत ग्रॅज्युएशनच्या किंवा ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या या ठिकाणी एक्झामकरिता ॲपियर असणार आहेत. तर आपल्याला अभ्यास करण्याकरिता, योग्य मार्गदर्शन घेण्याकरिता अकॅडमीमध्ये हे क्लासेस उपलब्ध आहेत. बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला जो खाली नंबर दिलेला आहे 8329588625 या नंबरवर नक्की कॉल करायचा आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. ठीक आहे, thank you.